Maharashtra Pradesh Congress कमिटीची नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच संपन्न झालेली आहे आणि या अनुषंगानं या कार्यशाळेचं आज खडकवासला पुणे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा प्रशिक्षित करावा हा आमचा उदयपूर जो ठराव आहे तो तर आपल्या ठिकाणी आहेच आहे. या कार्यशाळा म्हणण्याचं कारण की नवनिर्वाचित सगळं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं एक ओरिएंटेशन आणि त्या ओरिएंटेशनच्या सोबत इंट्रोडक्शन आणि इंटरॅक्शन याची त्रिसूत्री आज या ठिकाणी इथे ही संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील आमचं जाणतं काँग्रेस पक्षाचं जे अग्रणी नेतृत्व आहे हे सर्व या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून आगामी जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेची देखील चर्चा होईल आणि एक कृती कार्यक्रम जो आहे तो आखला जाईल. निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, मात्र काँग्रेस पक्ष हा भारतातला सर्वात जुना पक्ष आहे आणि विचारधारेची जी लढाई आहे आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माणचं जे कार्य आहे हे निरंतर सुरू असतं. त्यामुळे निवडणुकीपुरती जाग आली आणि निवडणुकीनंतर सगळं संपलं या विचारांशी काँग्रेस अजिबात सहमत नाही. निरंतर चालणारा पक्ष आणि स्वराज्याच्या दिशेने कूच करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष असल्याच्या अनुषंगानं हे शिबिर या ठिकाणी संपन्न होतं. गळती हा जो विषय आहे हा कांगावा आहे. काँग्रेस पक्ष जो आहे हा विचारधारेवर आणि कार्यकर्त्यांवर उभा असणारा मूलतः पक्ष हा पक्ष आहे आणि यासोबतच सक्षम आणि समर्थ अशा प्रकारचं नेतृत्व देखील काँग्रेसजवळ आहे. राहता राहायला प्रश्न भाजप असं का करताय, तर भाजप जे आहे हे काँग्रेसचे कार्यकर्ते खाणाऱ्या ही चटकी नाही आणि काँग्रेस पक्षातले नेते घेतल्याशिवाय यांना कुठल्याही निवडणुकींना सामोरं जाता येत नाही. त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता काँग्रेस युक्त भाजप ही कधी झाली हे त्यांनाही कळलं नाही. स्टेजच्या मागे त्यांनी मंचकाच्या मागे जर मुख्यमंत्र्यांनी वळून पाहिलं तर काँग्रेसचे लोक हे अर्ध्यापेक्षा अधिक मंत्रिमंडळात त्यांना त्या ठिकाणी दिसून येतील. तर एक कोटी कार्यकर्ते आहेत, मग तुम्हाला अधिकचे लोक का पाहिजे? तुमच्या जवळ तुम्ही सांगता की आमच्याजवळ नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व आहे, पण ते कुठेतरी सक्षम नसल्यामुळे आणि पोकळ झाल्यामुळे आता त्यांना काँग्रेसच्याच लोकांना घ्यावं लागतंय. ही शोकांतिका आहे आणि या निमित्तानं भाजपजवळ कार्यकर्ते नाहीत आणि भाजपमध्ये काम करणाऱ्या कोणत्याही माणसाला आणि कार्यकर्त्याला भविष्य नाही हेच यातून अधोरेखित. मतांची चोरी झाली आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आणि या मतांच्या चोरीचा जो पेव आहे हे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या अनुषंगानं फुटलेलं आहे. त्यामुळे लोकशाही म्हणजे काय, तर लोकशाही म्हणजे नागरिक, नागरिक म्हणजे काय, तर नागरिकाला दिलेला अधिकार म्हणजे मतदान. मतदानाची काय किंमत, one man one vote one value या अनुषंगानं निवडणुकीची प्रक्रिया, प्रतिनिधी निवडीची प्रक्रिया ही संपन्न होते. या सगळ्याच प्रक्रियेवर आता डल्ला मारण्याचं आणि चोरी करण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करत आहे. अर्थातच लोकशाही लोकशाही लयास यांना न्यायची आहे आणि त्या अनुषंगानं काँग्रेस पक्ष मित्रपक्षच नव्हे तर तमाम नागरिकांनी या संदर्भात संघर्ष केला पाहिजे अशी करो या मरोची परिस्थिती आज आपल्या देशातल्या लोकशाहीवर आणि अर्थात नागरिकांवर आलेली. चोर कोतवाल को डाटे, वोट चोर कोतवाल को डाटे आणि या संदर्भामध्ये चोर तो चोर आणि शिरजोर अशा प्रकारची असणारी एकंदरीत परिस्थिती आहे. आरोग्य विभागाचं जे बजेट आहे हे सहासष्ट टक्के बजेट हे अँब्युलन्सवर खर्च केलं गेलं आणि अँब्युलन्सवर का खर्च केला गेलं तर तिथे लाडका ठेकेदार हा कुठेतरी आणला गेला. त्यामुळे उपचाराकरता यांनी पैसे बजेटमध्ये ठेवले नाही आणि अँब्युलन्स रुग्णवाहिकेकरता ठेवले तर त्याही ठिकाणी भ्रष्टाचार आहे. आणि ह्या भ्रष्टाचाराचंच हे उदाहरण आहे की एवढ्या मोठ्या आर्थिक तरतुदी असतानाही अँब्युलन्स न मिळणे म्हणजे त्याही ठिकाणी मोठा भ्रष्टाचार हा अँब्युलन्स भ्रष्टाचार असल्याचं या निमित्ताने उघड होत आहे. नाही, अशा प्रकारचा कुठलाही त्या ठिकाणी तिढा नाही आणि त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा अथवा पक्षाचा काही संबंध नाही. जी सत्ताधारी जी मंडळी आहे यांच्यामध्ये टोळी युद्ध सुरू झालेली आहे. ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या टोळी युद्धाचे वेगवेगळे उदाहरणं ही सातत्याने महाराष्ट्राच्या समोर येत आहे. सर्वांना जीवित राहण्याचा अधिकार आहे, प्राणी पक्ष्यांना, झाडांना, माणसांना, आणि त्या अधिकाराचं कुठे हनन होता कामा नये. ही संविधानाने दिलेला आपला हा अधिकार आहे. कबूतर जिवंत राहिली पाहिजे हे जेवढं खरं आहे तेवढंच जर कबुतरांच्या पंख आणि विष्ठेमुळे जर फुफ्फुस निकामी होऊन जर हजारो लाखो लोक जर मृत्युमुखी पडत असतील तर त्यांनाही जगण्याचा अधिकार निश्चित स्वरूपात आहे. आणि हे असे असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी जे आहेत हे गोंधळ निर्माण करतात आहे. आता सत्ताधाऱ्यांजवळ कुठेतरी आता दंगा करो पथक हे त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टी हा कुठेतरी कबूतर जिहाद या ठिकाणी आणून आता हिंसा जी आहे की आम्ही कायद्याला मानणार नाही आणि आम्ही प्रसंगी हिंसाचार करू इथपर्यंत आता कबुतरांचे जीव वाचण्यापर्यंत जर भाषा गेली असेल तर यामध्ये दंगली घडवून आणण्याचा हा एक प्रयत्न असतो. जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं आम्ही आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट स्वरूपामध्ये ही मांडलेली आहे. तुर्तास आम्ही शिबिराच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या शिबिराच्या आणि कार्यशाळेच्याच एकंदरीत प्रक्रियेला आपण प्रसिद्धी द्यावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. Thank you.